आहे तो होऊ नये म्हणून आम्ही निर्णय केला की त्या ठिकाणी आपण उमेदवार द्यायचा नाही.
मग मागील दोन तीन दिवसापासून युती होणार नाही होणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा चालू आहे. तर आता नेमकं काय पडद्यामागे काही भूमिका अजून चालू आहे की आता संपलेला आहे?
आणि आता युतीचा विषय लोणावळ्यातला तर त्यांनी संपवला, आता तुमच्या समोर त्यांनी मांडलेला आहे. परंतु मला असं वाटतं की त्यांनी संपवला आहे का अजून काय सुरू आहे, अंतर्गत काय खलबत्त चालू आहे मला माहीत नाही. जर त्यांनी संपवला असतं, नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला असता, बाकीचे उमेदवार जाहीर करायला पाहिजे होते. पण जर वर्ण वरिष्ठांकडनं काही सूचना त्यांना आल्या असतील किंवा येणार असतील तर मला माहीत नाही.
आपल्याकडनं हा विषय संपलेला आहे की आपल्याकडनं पण चालू आहे?
आता माझ्याकडनं काय संपवायचा विषय? जर मुख्यमंत्री मोदींच्या समोर तळेगावचा नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हावरती करायचा आणि लोणावळ्याचा घड्याळ चिन्हासमोरचा नगराध्यक्ष अडीच वर्षाकरता करायचा, हा निर्णय झाल्यावरती माझ्याकडनं संपवायला काय राहिलंच नाहीये. संपवायचं त्यांनी, त्यामुळे त्यांना संपवायचं का वाढवायचं तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
अनेक उमेदवार असे आहेत की ज्यांना खरं तर आपल्याकडनं उमेदवारी हवी होती, मात्र आपल्याकडनं उमेदवार न मिळाल्याने कोणी अपक्ष गेलेला आहे तर कोणी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
बघूया आता. शेवटी बघा, जागा दोन आहेत प्रत्येक प्रभागात आणि इच्छुक आमच्याकडे चार चार सहा सहा जण आहेत. प्रत्येकाला कन्व्हिन्स करतोय की तुम्ही थांबा, तुम्हाला संधी आता नाही तर नंतर द्यायचा मी प्रयत्न करील. वेगळ्या कमिटीवरती असेल तिथं देता येईल तर तिथंही करेल. परंतु प्रत्येकाला असं वाटतं की मला आत्ताच निवडणुकीला तिकीट मिळालं पाहिजे, मी आत्ताच उभा राहायला पाहिजे, आता नाही तर परत नाही. पण अजून फॉर्म भरायचे दिवस संपले नाही आणि माघारीचे पण दिवस संपले नाही आहेत. माघारीपर्यंत मला जेवढ्या माझ्या सहकाऱ्यांना थांबवता येईल किंवा ज्यांना विश्वासात घेता येईल तेवढा घेण्याचा मी प्रयत्न करतोय. अजून बरीच उलथापालथ व्हायची, बघूया.
अण्णा, सुरुवातीला आपण पहिली जी यादी आहे ते पहिल्या यादीमध्ये पंधरा उमेदवारांची घोषणा झाली, प्लस नगराध्यक्षांची घोषणा झाली आणि आता आपण दोन उमेदवारांची घोषणा केलेली आहे. एकूण सत्तावीस उमेदवार आहे. अजून दहा जागा रिक्त सोडले, त्याच्या दोन जागांचं आपण सांगितलं, मात्र अजूनही आठ जागा रिक्त आहेत. त्या कशामुळे रिक्त आहेत, त्या काय जाहीर केल्या जात नाहीये?
रिकाम्या जागा रिकाम्या जागा रात्री भरल्या जातील, उद्या सकाळपर्यंत तुमच्याकडे येतील.
अच्छा, म्हणजे तिसरी यादी समोर येईल.
उद्या सकाळी तिसरी यादी आणि ते सगळेच्या सगळे उमेदवार तुमच्या समोर असतील.
थेट फॉर्म भरून.
अजून काय विचारायचं? विचारा विचारा, तुम्ही काळजी करू नका, मी खुला बसलोय.
अण्णा, लोणावळ्यामध्ये खऱ्या अर्थाने हे जे काही सगळे जे कन्फ्युजन लोकांमध्ये तयार झाले, ती साशंकता तयार झालेली आहे की आता तुम्ही सांगितलं तसं, मात्र तरी देखील युती होणार का नाही? एकीकडनं म्हटलं जातंय की युती होणार नाही, तुम्ही सांगताय की युती होण्याची म्हणजे अजूनही तुम्ही शक्यता नाकारलेली नाहीये.
मी का नाकारू?
अशामध्ये नक्की मग नागरिकांनी काय समजायचं, याच्यामधनं काय अर्थ घ्यायचा?
विशालराव, मी तुमचे काही प्रश्न पाहतो. तुम्ही त्यांना एक प्रश्न विचारला, युतीचं काय झालं?
तुम्हीच विचारलं ना की आमदारांनी सांगितलं की युती झाली, मग ही फसवेगिरी झाली किंवा अफवा आहे, हे तुम्हीच लावलं, बरोबर आहे ना?
बरोबर.
मग ज्या वेळेला तुम्ही माजी मंत्र्यांना बाळा भेगडेंना विचारलं आपण की आपण युतीच्या संदर्भात काय निर्णय केलेला आहात, किंवा सुनील शेळकेंनी सांगितलं की तळेगावला आणि लोणावळ्याला अडीच अडीच वर्ष ठरलेत, त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं तुम्हाला की लोणावळ्याचा निर्णय हा लोणावळ्याची कोर कमिटी घेईल, बरोबर आहे, आणि तो सर्वस्वी अधिकार त्यांना आहे. मग एका बाजूला सांगतायत की सर्वस्वी अधिकार लोणावळ्याच्या कोर कमिटीला आहे आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि बाकीची यादी आम्हाला वरिष्ठांकडे येणार आहे, हे पण कोण सांगतंय? कोण सांगतंय?
माजी मंत्री सांगतात,
बरोबर आहे ना? मग त्यांच्याच बोलात बोल आहे का, किंवा ते जे सांगतायत की इथला सर्वस्वी अधिकार आम्ही लोणावळ्यातल्या नागरिकांना किंवा इथल्या आमच्या कोर कमिटीला दिलेला आहे, मग दिला तर तुम्ही नगराध्यक्षपद वरती प्रदेशला का पाठवलं?
आमदार साहेब काय आहे की तळेगावला एक निर्णय होतोय, इथे एक निर्णय होतोय.
मी तुम्हाला जे विचारतो, एक मिनिट,
ऐका ऐका आमदार साहेब, काय होते की याच्यामध्ये आहे ना, म्हणजे आता जी काही दोघांची जी वक्तव्य आहेत त्याच्यामध्ये दोघंही एकमेकांवरती थोडक्यात जरा अविश्वास दाखवतात. जर विश्वास नाही तर मग ही गणित जमतात कशी, तिकडे एक आणि इकडे एक,
नाही मी तुम्हाला सांगतो, विश्वास अविश्वास किंवा युती होणार की नाही होणार, झाली का नाही झाली, का नाही झाली, कुणामुळे नाही झाली, हे आज मला वाटतं की बोलण्यापेक्षा फॉर्म भरण्याची मुदत संपू द्या.
मग आम्ही खरं मानायचं कोणाचं?
फॉर्म एक मिनिट ऐका ना, फॉर्म भरण्याची मुदत संपू द्या, त्यानंतरनं त्यांनी त्यांची भूमिका क्लिअर केली की मी माझी भूमिका क्लिअर करणार. मग कुणी विश्वासाने काम केलं, कोणी गैरविश्वास केला आणि कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय याचं दूध का दूध पाणी का पाणी मला करावंच लागणार आहे. शेवटी मी एक लोकप्रतिनिधी आहे, मी काय असं गप्प बसणाऱ्यांमधलं नाहीये. मी माझी भूमिका स्पष्ट मांडणार. मी आज तुम्हाला काय सांगितलं की ज्या वेळेला तुम्ही असा प्रश्न विचारता की युती होणार का नाही होणार, लोणावळ्याच्या बाबतीत निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अडीच वर्षाकरता नगराध्यक्ष पद द्यायचं आणि तळेगावला भारतीय जनता पक्षाला अडीच वर्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून द्यायचं, हा निर्णय झालाय. हे तुम्ही विचारलं ते सांगतात की लोणावळ्याची कोर कमिटी निर्णय घेईल आणि तेच तुम्हाला थोड्या वेळाने सांगतात की आमचं नगराध्यक्षपद हे प्रदेश का पदाधिकाऱ्यांना किंवा आमच्या वरिष्ठांकडे नाव पाठवलीत आणि तिकडून जाहीर होईल. ह्याचा अर्थ तुम्ही स्पष्टता आहे का ती बघा ना पहिली. याच्यातच कळतं ना आपल्याकडे काय त्यांचं गोड बंगाल चाललंय ते. मग आपण आज मला वाटतं, मी अजूनही सांगतो की मी ज्या भूमिकेमध्ये किंवा माझ्या पक्षातले प्रमुख कोर कमिटीतले नेते जे मला सांगतात की आपण दोन पाऊल मागे येऊन सामोपचाराने मिटवलं तर आपलं गाव, आपला तालुका हे देखील शांत राहील आणि एक सामाजिक सलोखा जपला जाईल, एक चांगला संदेश या राज्यामध्ये जाईल. त्याकरता आम्ही दोन नाही दहा पाऊल मागं आलो. परंतु बघूया, अजून वेळ गेलेली नाही. त्यामुळे त्यांनी एकदा त्यांची भूमिका क्लिअर झाली, त्यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झाला की मग मात्र मी सगळे व्यवस्थितपणाने तुमच्याशी बोलतो.
लोणावळ्यासाठी टाळीसाठी तुमचा हात अजूनही पुढे दिसतोय.
हात पुढं मागं करायचा हा विषयच नाही राहिलेला. हात पुढं मागं करायचा हा विषयच नाही. लोणावळ्याचं नेतृत्व वेगळं आहे का राज्यातून किंवा तालुक्याचे नेतृत्व लोणावळ्याकरांनी मान्य करून ते या सगळ्या प्रक्रियेत पुढे येत आहेत, तर बघू आता दोन दिवसात कळून आज उद्यापर्यंत.
आता काय झालंय, भाजपने भाजपचे उमेदवार जाहीर केलेले आहेत, राष्ट्रवादीने राष्ट्रवादीचे उमेदवार जाहीर केलेले आहेत. मात्र मुरली अण्णा जसे म्हटलं होते की मामा भाच्यांचं आता हे जे सगळं चालू आहे याच्यामध्ये उमेदवारी जाहीर झाल्या, प्रचाराचे नारळ फुटले, प्रचार चालू आहे, पण एबी फॉर्म मिळतो का नाही याच्यासाठी सगळ्या इच्छुक उमेदवारांनी आता त्यांचे देव पाणी ठेवलेले आहेत.
नाही, मी एक सांगतो, मी एक तुम्हाला सांगतो, नगर अध्यक्ष पदाचा फक्त विषय झालता लोणावळ्यातला. तळेगावच्या जागा वाटपापर्यंत विषय क्लिअर केला आणि जो लोणावळ्याचा विषय झाला तो फक्त नगराध्यक्ष पदाचा, कारण खाली सगळेच अलबेले असं नाही तर काही ठिकाणी म्हणलं मैत्रीपूर्वक लढू द्या. बघू ना, मी आज तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर सांगत नाही, परंतु सगळे एकदा ही फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ द्या. झाल्यानंतर मी लोणावळकरांना पण सांगणारच आहे ना काय सत्यता आहे ती.
आमदार साहेब, फक्त एकच विचारायचं आहे, खरं तर आपण ज्यावेळेस उमेदवारी ज्या आपल्या जाहीर झाल्या तर लोणावळ्यामध्ये आपली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्वाधिक जी चर्चा झाली ती म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवाऱ्या एका अर्थाने आपल्याकडनं डावलल्या गेल्या असं एक सगळीकडे आहे की आरोही तळेगावकर असेल जे आपल्या पक्षाच्या कार्यकर्ते होते, त्याचप्रमाणे सूर्यकांतजी वाघमारे, तर नक्की काय नक्की झालेलं आहे यावर?
नाही बाबा, माझ्याकडे एकच उमेदवारी नव्हती. माझ्याकडं राजूदादा सोनवणे असेल, ज्योतिताई मालपोटे, त्यानंतरनं आरोहीताई वाघमारे साहेब, अजून कोण कोण रे, सुरेश भाऊ धस होते, म्हणजे दिसे.
सुरेश देसाई, सुरेश देसाई,
आमच्याकडे पाच सहा जण इच्छुक होते, त्यापैकी आम्ही तेरा जणांची नावं देणार, असे बारा तेरा जण आमच्याकडे जे इच्छुक होते त्यापैकी आम्ही एक जण दिले.
तेरा जण होते एकूण.
लोणावळ्याकरांचा कौल पाहता किंवा एक त्यांची संपूर्ण पार्श्वभूमी पाहता आम्हाला सोनवणे साहेब देखील योग्य आहेत आणि बाकीच्यांना आम्ही काय नाव ठेवतो असं समजू नका आणि त्याचा गैरअर्थ घ्याल. सगळेच चांगल्या पद्धतीने काम आपल्या आपल्या परीने करतायत, परंतु राजूदादा सोनवणेंचं एक देखील आम्ही उमेदवारी म्हणून आमच्या कोर कमिटीने निर्णय केला आणि तेव्हा त्याचा निर्णय झालाय.
अण्णा त्यांनी
आणि जो फॉर्म्युलाचा विषय झाला होता त्यावेळी सुरेखाताई त्या दिवशी बोलताना असं म्हणाले की मागच्या पाच वर्ष मी नगराध्यक्ष आहे, त्याच्या आधी सुद्धा अडीच वर्ष मी नगराध्यक्ष होते. भाजपाचा इथं साडेसात वर्ष जवळपास नगराध्यक्ष असताना आम्ही राष्ट्रवादीचा पहिला नगराध्यक्ष, हा फॉर्म्युला कसा एक्सपेक्ट करायचा?
तो त्यांचा कॉल नाहीच आहे. तो वरिष्ठ मला भाजपमध्ये कोण आहेत ते आता बघू, उद्या परवा कळेल. आणि कोण पहिलं कोण दुसरं हा अधिकार ठरवायचा बाळा भिडेंना अधिकार होता, फडणवीस साहेबांना होता का इथल्या कोर कमिटीला होता तुम्हाला माहीत नाही. परंतु जर त्यांच्या इथल्या कोर कमिटीला होता तर त्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत यायलाच नको होतं, हा विषय घ्यायलाही नको होता.
भाऊ, हे सतरा तारखेच्या संध्याकाळपर्यंत टाइम संपेपर्यंत तरी हे कोडं सुटणार आहे का?
किंवा हा नाही, उमेदवारी त्यांची जाहीर झाली की कोडं संपलं. त्यांची उमेदवारी जाहीर व्हायची मी वाट बघू नये, ती फक्त
अच्छा, म्हणजे कोडं सुटतंय का नाही याची वाट आपणही बघताय का?
हा मग काय, मी आज कसं डायरेक्ट म्हणून ना की आमची युती तुटली किंवा किंवा आमचा उमेदवार दिलाय मग त्यांनी उमेदवार द्यायचा किंवा नाही द्यायचा, तो त्यांचा अजून व्यक्तिगत प्रश्न आहे. ज्यावेळेला त्यांचा उमेदवार येईल त्यावेळेला मी सगळी घटनाक्रम जो काय तो मी लोणावळकरांच्या समोर मांडणारच आहे.
पण अण्णा, तळेगावला जे गणित आपण बसवलं त्याला सक्सेस झालात, मग लोणावळ्याच्या गणित बसण्यामध्ये काय फिसकटलं नक्की?
मला नाही माहिती काय फिस अजून कुठे फिसकडले, तर आम्ही फिसकडला असं म्हणत आहे, तुम्ही म्हणताय अजून कुठे त्यांचा उमेदवार जाहीर झाला म्हणजे याचा अर्थ आज तरी मला वाटतं ते राष्ट्रवादीच्या नगराध्यक्ष पदाला एकमत असावं त्यांचं, असं मी अजून धरून चाललोय.
काल नगराध्यक्ष पदाचा संभाव्य उमेदवार म्हणून काल गिरीश कांबळे या नावाची त्यांनी एक घोषणा केलेली आहे की हा आमचा संभाव्य उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाचा.
वाघमारे साहेबांनी देखील
आणि संभाव्य उमेदवार घोषित केल्यानंतर का आसपासनं त्यांनी सकाळपासून सगळीकडे गाठीभेटी सुरू केलेले आहे.
संभाव्य अजून तीन चार उमेदवार आहेत तसे सगळ्याच पक्षाचे आहेत, पण ज्या वेळेला अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर होईल त्यावेळेला नक्कीच मी बाकीची सगळी परिस्थिती किंवा जे काही झालेला घटनाक्रम आहे तो मी तुमच्या माध्यमातून लोणावळकरांना मांडील.
धन्यवाद.
ओके, thank you.
धन्यवाद.
आदरणीय अण्णा भूमिका.
ते देवीदास भाऊचे इथले एक आपल्याकडे तिथे अर्ज आला होता, त्यांना सांगून टाका आम्ही भरणार नाही उमेदवार म्हणून, त्याला क्लिअर करून टाका.
अण्णा
हो दादा,
परत करू दोन एक स्टार्टला नव्हतो ना आम्ही.
हा नाही चांगलं केलं,
अहो, आता शाळेत आहोत.
लाईव्ह गेले
हा, अण्णा, आज अण्णा आज लोणावळा शहरामध्ये आपण तातडीची पत्रकार परिषद अगदी संध्याकाळी रात्री घेतलेली आहे. काय नेमका या पत्रकार परिषदेसाठीचा विषय होता त्याबद्दल?
नाही. उद्या आम्ही पंचवीस नगर परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार यांचा अर्ज भरण्याकरता सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सहकाऱ्यांसोबत नगरपालिका या ठिकाणी जाणार आहोत. सकाळी दहा वाजता भांगरवाडीतून उमेदवारी अर्ज भरण्याकरता मिरवणुकीने जाणार आहोत आणि मोठ्या संख्येनं नागरिकांनी देखील या अर्ज भरण्याकरता यावं असं आवाहन करण्याकरता ही पत्रकार परिषद होती. आणि त्याचबरोबर आर आरतीताई मारुती तिकोने आणि गौरीताई मनोज लवकर हे दोन उमेदवार सहा नंबर आणि सात नंबरमधले यांची देखील आज अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केलेली आहे. आणि तिसरा विषय होता जे प्रभाग क्रमांक एक मध्ये कायम एक चांगलं काम करणारे किंवा माजी नगराध्यक्ष म्हणून आपण पाहतो ते स्वर्गीय राजेंद्रजी चौधरी यांची कन्या सना चौधरीच्या समोर आम्ही उमेदवार देणार नाही. आणि त्याच पद्धतीनं सात नंबरमध्ये असलेल्या देवीदास भाऊ कडू यांच्या समोर देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार देणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय आम्ही आज घेतलेला आहे. हे आपल्या माध्यमातून सांगायचं होतं.
अण्णा, सत्तावीस पैकी पंचवीस जागी उमेदवारी अर्ज उद्या भरणार आहात, दोन ठिकाणी उमेदवार देणार नाही. एकंदरीत सत्तावीसच्या सत्तावीस जागी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट झालेली दिसते. याचा अर्थ लोणावळा शहरात युती होणार नाही हे तुम्ही अप्रत्यक्षरित्या जाहीर करताय.
नाही, मी तुम्हाला सांगतो, नगरपालिकेच्या लोणावळ्याच्या बाबतीतला मुख्यमंत्र्यांसमोर झालेला निर्णय हा नगराध्यक्ष पदाचा आहे. खालच्या उमेदवारांनी जर तडजोड केली किंवा जर सामंजस्यपणाने माघारी घेऊन समझोता केला तर त्या बाबतीत सुद्धा अजून काही वेळ गेलेली नाहीये. पण आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जोपर्यंत ते जाहीर करत नाही तोपर्यंत मी सगळ्याच बाबतीत बोलावं असं मला वाटत नाही. मग अजूनही काय त्यांच्याकडनं किंवा वरिष्ठांकडनं काय हालचाली सुरू असतील तर आपण वेट अँड वॉच.
पण ते पण म्हणतात ना, आम्ही ज्या उमेदवारी जाहीर केल्यात त्यापैकी कोणाची उमेदवारी माघारी घेतली जाणार नाही.
मागे घेणार नाही.
मग आपण मैत्रीपूर्व आपल्याकडे लढतातच ना. जसं विधानसभेला मैत्रीपूर्व काही ठिकाणी लढत झाली तशी लोणावळ्यात पण मैत्रीपूर्व लढत होईल ना. आमचा अजेंडा आहे की फक्त नगराध्यक्ष, लोणावळ्याचा नगराध्यक्ष जर आम्ही भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हावरचा अडीच वर्षाकरता करतोय तर लोणावळ्याचा नगराध्यक्ष घड्याळ चिन्हावरचा अडीच वर्षाकरता पहिला करावा आणि त्यामध्ये जी संमती होती त्या अनुषंगाने आमची फक्त बोलणी झालेली आहे. बाकी जागेच्या बाबतीत तळेगावची झाली, लोणावळ्याची झालेली नव्हती.
याचा अर्थ लोणावळ्याच्या नगराध्यक्ष पदावरती जर संमती झाली तर मैत्रीपूर्ण लढती होतील, अन्यथा नाही. म्हणजे जे काही आहे गणित हे फक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावरती डिपेंड आहे.
फक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावरती गणित आपल्याला डिपेंड आहे शंभर टक्के. पण खाली जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत काही ठिकाणी जर तडजोड झाली, जेवढे महायुती म्हणून वेगवेगळे जातील किंवा लढतील किंवा एकत्र येतील त्या बाबतीत काही बिनविरोध होतील, अशी जर काही ठिकाणी जर परिस्थिती आली तर त्या पद्धतीचं पुढे जायला काही हरकत नाही.
अण्णा, युतीच्या बद्दलचा एक प्रश्न आहे. तळेगावमध्ये युतीचं बीज रोवलं गेलं. आपण बाळाभाऊंनी अनेक महिन्यांनंतर राजकीयरित्या एका व्यासपीठावरती येऊन युती होणार असं सांगितलं. त्या युतीसाठी दुसऱ्या दिवशी तातडीने मुंबईला गेलात. तिसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता आपण पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये सर्व बैठकीचा करिना आपण सांगितला. आपल्या बाजूनी भाजपकडनं त्याच्या पद्धतीची कुठल्याही प्रकारची पत्रकार परिषद घेण्यात आली नाही. आणि त्या दिवशी दुपारची लोणावळा शहरातल्या पदाधिकाऱ्यांनी तो प्रस्तावच धुडकावून लावला किंवा युती होणार नाही, आमचा निर्णय आम्ही घेऊ आणि आमदारांनी अफवा पसरू नका अशी गंभीर टीका देखील आपल्यावरती केली. या संदर्भात युतीचं घोडं कुणी अडवलं आणि कशा पद्धतीने अडलं हे जरा.
नाही, ते आता कोण काय बोललं मी प्रत्येकाच्या बोलण्याला प्रश्नाला उत्तर द्यायला काय बांधील नाहीये, परंतु भारतीय जनता पक्षाचं तालुक्याचं नेते म्हणून कोण आहेत हे पहिलं स्पष्ट आता त्यांनी सांगितलं पाहिजे ना की तालुक्याचा आमचा नेता भाजपचा कोण आहे. लोणावळ्यातले इथले काम करणारे नेते आहेत का तिकडे तळेगावचे म्हणतात आम्ही नेते आहेत, त्यांनी ते पहिलं स्पष्ट करावं, मग मी त्याच्यावरती उत्तर देईल. नक्की आता मला मावळ तालुक्यात राष्ट्रवादीचा प्रमुख जबाबदार व्यक्ती म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं पहिल्यांदा, नंतर माझ्या तालुक्याच्या अध्यक्षांकडे पाहिलं जातं, नंतर आमचे वरिष्ठ नेते असलेले बबनभाऊ असतील, गणेश आप्पा डोरे असतील, विठ्ठल अण्णा असतील किंवा इतर कोर कमिटीतले साहेबराव कारके असतील, दीपकराव उलावळे असतील, हे आमची प्रमुख आहेत. आणि हे सगळेजण ज्या वेळेला माझ्यावरती कुठली जबाबदारी सोपवतात त्यावेळेला मी जबाबदारीने उत्तर देतो किंवा जो काही निर्णय झालेला तो त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो. मग त्यांच्याकडचा जबाबदार व्यक्ती कोण हे पहिले त्यांनी ठरवावं आणि मग माझ्याशी बोलायला यावं.
जे बंद दाराआड चर्चा होतात तुमच्या मुख
त्या चुकीच्या होत, तेच चुकले, जरा खरं गडबड झाली.
त्या जे होतात ते बाळाभाऊ इकडे येऊन कार्यकर्त्यांना त्यांच्या स्पष्ट सांगत नाही किंवा त्यांचे कार्यकर्ते त्यावर विश्वास ठेवत नाही, असं काही घडतं, त्यामुळे युतीत ताण वाढलाय.
इथून पुढच्या काळात बंद दार आड आड कुठल्याही चर्चा करायच्या नाहीत असं मी देखील निर्णय घेतलेला आहे. बंद आड दाराच्या चर्चा केल्या तर त्या यशस्वी होत नाहीत.
यशस्वी होत नाही.
आपण मंदिरात, पटांगणात किंवा एखाद्या कार्यालयात आपण चर्चा करायच्या असा आता मी पुढून पुढचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे झालेल्या बंदाड चर्चा या आता गुलदस्त्यात आहेत, त्यानंतर ओपन करतो.
अण्णा, परंतु विधानसभेची चर्चा देखील गुलदस्त्यातच राहिली आणि कदाचित आताचीही चर्चा गुलदस्त्यात राहील. मग शेवटी पुन्हा सगळं जे ओझं आहे ते पोटोबाच्या माती येणार आहे का? तिथं शपथा घेण्याचा प्रसंग येणार आहे का?
येऊ शकतो, येऊ शकतो. जर देवावर श्रद्धा असेल कुणाची, माझी तर देवावर श्रद्धा आहे, मी रोज देवाला जातो, पूजा अर्चा करतो, त्यामुळे मी देवाला मानणारा माणूस आहे, त्यामुळे तिथपर्यंत येऊ शकतं.